हॅलो गाईज, तर आता वाजलेत रात्रीचे अकरा आणि आज आहे सॅटरडे. डेट आणि टाईम याच्यासाठी सांगते की आज सॅटरडे, मला झोप येत नाही आहे आणि रविवार, उद्या रविवार असल्यामुळे मी लेटच उठणार आहे. सो आत्ता माझ्या डोक्यात आलं की मी तेल लावायचं विसरली आहे आणि मला तसंच हेअर रिमूव्ह करायचे होते, फेशियल. सो म्हणलं की व्हिडिओज रेकॉर्ड करू, तुम्हाला पण दाखवू की कशा पद्धतीने मी हेअर ऑइलिंग करते आणि हे फेसचे हेअर पण रिमूव्ह करते. सो चला अगोदर हेअर ऑइलिंग करून घेऊ, त्यासाठी काय करायचं ते सांगते मी तुम्हाला.
भरपूर असं माझं होममेड हेअर ऑइल, याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. आणि हे आता फायनली संपलेलं आहे. सो मी आता नेक्स्ट टाईम आणखी बनवेलच ह्या महिन्यामध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि याला आपण करणार आहोत गरम.
तेल गरम करून घेतलेलं आहे मी. चला आता अप्लाय करू. केस पण मस्त असे विंचरून घेतलेत, मोकळे करून घेतलेत, काहीच गुंता नाही आता. इथं मी टकलू टकलू होईले होते तर इथं अगोदर लावून घेऊ. हलक्या हाताने लावणे आणि मालिश करणे. सो झालेलं आहे माझं हेअर ऑइल अप्लाय करून. सो आता नेक्स्ट आहे सेल्फ केअरमध्ये फेशियल हेअर रिमूव्ह. इथे थोडेसे तुम्हाला दिसत असतील, I don't know कॅमेरामध्ये दिसत आहेत की नाही, बट इथे थोडेसे आलेले आहेत, अप्पर लिप्स पण थोडेसे आलेले आहेत. सो आता आपण अगोदर ते काढून घेऊ. त्याच्यासाठी मी घेतले आहे वीटचं waxing strips. I don't know, मला याच्याबद्दल एवढं माहिती नाही आहे, but yeah I am trying. So हे मी अगोदर ऑलरेडी यूज केलेलं होतं कट करून, त्यालाच आपण आता घेऊ कट करून. छोटूसा आपण ह्याच्यातलं आणखीन एक छोटूसा आपण काढू शकतो. येऊ. आणि फेशियल वॅक्सिंगमुळे तुम्हाला थोडेफार पिंपल पण येऊ शकतात, त्याच्यामुळे सूट होत असेल तर करा. सो गाईज झालेलं आहे, बघू शकता तुम्ही आता रिमूव्ह केलेले आहेत. इकडून पण, हे इकडचे नाही केले, फक्त इकडचे आणि अप्पर लिप्स झालेले आहे. सो आले मी फेस वॉश करून. आता आपण नाईट क्रीम लावू. हे नॉर्मली मला डॉक्टरने दिलेली आहे, सो हे मी तुम्हाला रिकमेंड नाही करू शकत. आणि आता नेक्स्ट नेल केअर. हे मला मधुराने गिफ्ट दिलेलं, आपण टूल्स वापरणार आहोत.
सो डन, नेल्सला शेप देऊन झालेला आहे. आता उद्या मस्त हेअर वॉश वगैरे केल्यानंतर नेल आर्ट करू आपण काहीतरी, ते पण बघू व्हिडिओमध्ये दाखवता आलं तर, नाहीतर मिनी ब्लॉगमध्ये तर तुम्हाला दिसेलच. सो आता बाकीचं जे काही असेल Skin care करायची आहे, फेस मास्क लावायचा आहे, परत हातांसाठी टॅन रिमूव्ह करण्यासाठी मी पहिल्यांदा काहीतरी ट्राय करणार आहे, ते सर्व आपण उद्या सकाळी करू, त्या कारण त्याला वेळ लागेल भरपूर. सो ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये म्हणजे याच व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघायला भेटणार आहे. बट उद्या आता मी झोपी जाते, बारा वाजलेत.
Good morning guys, it's a next day आणि माझा फेस इग्नोर करा, मी उठले आत्ताच. सो आता आपण नेक्स्ट स्टेप करणार आहोत. चहा पाणी झालेलं आहे, आता नेक्स्ट स्टेप करणार आहोत हातासाठी टॅन रिमूव्ह करण्यासाठी एक छोटासा घरेलू नुस्खा जे मी कालच यूट्यूबला बघितला होता. बघू ट्राय करून रिझल्ट येतो की नाही. सो चला तुम्हाला रेसिपी सांगते. तर याच्यासाठी मी अगोदर लिंबूचा रस टाकून घेतलेला आहे आणि आता आपल्याला दोन चमचे कॉफी, मीठ खूप गरजेचं आहे, कच्चं दूध आहे. सो आता आपण मस्त असं लिंबाने अप्लाय करून घेऊ. लिंबाने असं करायचं, पातळ झालं. सो दोन्ही हातांना आणि पायांना अप्लाय करून झालेलं आहे. आता पंधरा मिनिट आपण वाट बघूया ह्याला सुकण्याची, त्यानंतर वॉश करून घेऊ आणि त्यानंतर बघू रिझल्ट कसा येतो. पहिल्यांदाच लावले त्यामुळे आपण एक्सपेक्ट करू शकत नाही की लगेच खूप छान रिझल्ट येईल म्हणून. सो बट ट्राय केलेलं आहे, नंतर आणखीन थोडासा फरक वाटला तर आणखीन ट्राय करत राहू, कारण कोणतीही गोष्ट एकदाच ट्राय केल्याने होत नाही. सो थोडं थोडं आपण ट्राय करू आणि त्यानंतर फायनल रिझल्ट तर बघायला भेटेलच आपल्याला. सो आले मी वॉश करून आणि थोडाफार फरक तर मला दिसतोय आणि असंच असंच आता पुढं पुढं यूज करत राहू, त्यामुळे थोडे तरी टॅनिंग रिमूव्ह होईलच नक्कीच असं मला वाटतंय. सो आता हा हातासाठी झालं, फेशियल हेअर रिमूव्ह केले, केसांचं पण केअर झाली. आता बारी आहे चेहऱ्याची. चेहऱ्यासाठी एक आपण फेस मास्क तयार करू, फेस पॅक तयार करू. लाईट आलेली आहे या गोष्टीवर. सो चला बनवूया आपण त्याला. तर ह्याच्यासाठी आपण घेणार आहोत बेसन पीठ. हा फेस पॅक इन्स्टंट लावायचा नाही आहे, त्यामुळे आपण याला थोडा वेळ ठेवू आणि त्यानंतर मग अप्लाय करून घेऊ. चला आता फेस पॅक लावून घेऊ. फेस पॅक ओके, ह्याने पण थोडंसं असं रब रब करून मालिश करायचीच आहे.
सो झालेलं आहे लावून. आता मी तुम्हाला डायरेक्ट आंघोळ करून भेटते, कारण आता हे खूप जास्त किचकिच किचकिच झालेलं आहे. सो आता थोडा वेळ आपण ह्याला ठेवू पंधरा वीस मिनिट आणि नंतर मी डायरेक्टली तुम्हाला आंघोळ झाल्याच्या नंतर भेटते.
झालेली आहे माझी आंघोळ वगैरे आवरून आणि खूप छान वाटते एवढ्या दिवसानंतर स्वतःला एवढा वेळ दिला आणि टॅनिंग पण पहिल्यांदा थोडं काही नवीन ट्राय केलं त्यामुळे पण. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ह्या पद्धती घरेलू नुस्खे ट्राय करू शकता, कारण मला तर इफेक्टिव्ह वाटलेत चांग बऱ्यापैकी. जसं जसं आपण आणखीन यूज करू तसं आणखीन फरक येईलच. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि मला असंच नवीन नवीन विषय सुचवत राहा, म्हणजे मी तुमच्यासाठी आणखीन नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईल. सो भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye.